नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या महाराष्ट्राचा एक वीर सुपुत्र बिहारच्या पोलीस सेवेत गेली 18 वर्षे आपली सेवा देत होता. त्या वीराचे नाव शिवदीप लांडे असे आहे. हे लांडे साहेब यापूर्वी मुंगेर येथील पोलीस अधीक्षक पदावर होते. हा धडाकेबाज पोलीस अधिकारी, न्यायाने चालणारा वीर आणि सामान्य जनतेचा हितैषी अशी त्याची प्रतिमा आहे. ज्या भागात ते होते त्या भागात त्यांचा एवढा दरारा होता की तेथील सगळे गुंड, पुंड आणि मुस्टंड त्यांच्या समोर पार लयाला गेले होते. आपल्या बॉलिवूडमध्ये जसा सिंघम आहे तसे ते होते. बॉलिवूडचा सिंघम नकली असतो, तो फक्त अभिनय करतो, पण हे लांडे साहेब असली सिंघम आहेत. बिहारच्या राजकारणात गुंड, पुंड, राजकारणी आणि मुस्टंड अपराधी यांचा जबरदस्त बोलबाला आहे. त्यामुळेच लांडे यांच्यासारख्या अधिकाऱ्याला आपल्या बदलीमुळे राजीनामा द्यावा लागला असावा. त्यांची पूर्णिया जिल्ह्यात बदली केल्यावर त्यांच्या समोर कोणतेही आव्हान नव्हते. मग अशी पुढचट नोकरी करून राजकारण्यांसमोर लोचटपणा करत बोथट होण्यापेक्षा बहुधा त्यांनी आपला राजीनामा फेकला असावा. हा राजीनामा नसून नाराजीनामा आहे असेच वाटते. हे लांडे साहेब आपल्या आमदार विजय शिवतारे यांच्या सुपुत्रीचे पती आहेत. हे शिवतारे तेच आहेत ज्यांनी अजित पवार आणि सुनेत्रा वहिनींना लोकसभा निवडणुकीच्या आधी दिवसा तारे दाखवले होते. सुनेत्राताई विरुद्ध लढायला विजय शिवतारे यांनी कंबर कसली होती, पण अखेर त्यांनाही एक नाथ होता आणि त्या नाथाने शिवतारे यांना युती धर्माची आठवण करून दिली आणि सुनेत्राताई विरुद्ध लढण्यापासून परावृत्त केले होते. अशा मर्द मराठ्याचा जावई असल्यामुळे सासरे बुवांचा कानमंत्र घेऊनच त्यांनी आपली नोकरी सोडली असावी. 18 वर्षे बिहारमध्ये राहिल्यावर आपण परत आपल्या मायभूमीत येणार नाही असे त्यांचे म्हणणे आहे. कारण आपण प्रवासी बिहारी नसून निवासी बिहारी आहोत हे त्यांना दाखवायचे होते. पुढील एका वर्षात बिहारमध्ये विधानसभा निवडणुका आहेत. या एक वर्षात त्यांना आपली लोकप्रियता पुन्हा वाढवायची आहे. त्यासाठी ते बहुधा निवडणुकीच्या आखाड्यातही उतरतील. त्यांची अपार लोकप्रियता त्यांना निवडणुकीच्या महासागरातून पार करेल यात आम्हाला तरी शंका नाही. तेव्हा लांडे साहेब, तुम आगे बढ़ो, जनता तुम्हारे साथ है आणि तुमच्या सोबत प्रशांत किशोर यांचा हात आहे असेही काही जण म्हणतात. त्यामुळे आपण प्रवासी बिहारी नसून निवासी बिहारी आहोत हे तुम्हाला नक्कीच दाखवून देता येईल. तुम्हाला तुमच्या कार्यात सुयश मिळो ही आमची सदिच्छा आहे. तुम्ही महाराष्ट्राचे आहात म्हणून जय महाराष्ट्र आणि बिहार तुमची कर्मभूमी मानली आहे म्हणून जय बिहार. तुमच्या भावी जीवनात बहार येवो हीच आमची शुभेच्छा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.